हे त्यावरी दाखवे ज्ञान खुनेचा धडा आमुचा भारत भुवर झेंडा. हिमाचल सेतूच्या अंतरी फडकतो डौलाने बहुपरी ऐका इतिहासाचा चौघडा आमुचा भारत भुवर झेंडा फडके भारत भुवर झेंडा. बंधूंनो झेंडा हा फुला रक्षुया संघटनेने चला. दामोदर दास म्हणे बापुडा आमुचा भारत भुवर झेंडा फडके भारत भुवर झेंडा. सत्य सनातन महात्म धर्म की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
धन्यवाद दादा. अतिशय सुमधुर अशा
आमुचा भारत.
कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व सद्भक्तांना विनंती आहे, आपण आपली देवपूजा वंदन झाल्याच्या नंतर या सभागृहामध्ये येऊन बसायचं आहे. या ठिकाणी ज्ञान श्रवण होणार आहे. अनेक संत महंतांचे विचार या ठिकाणी आपल्याला ऐकावयास मिळणार आहे. या संधीचा आपण फायदा घ्यायचा आहे. म्हणून सर्व सद्भक्तांना विनंती आहे, आपली देवपूजा वंदन झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणी सभागृहामध्ये येऊन बसायचं आहे.
आदरणीय श्रद्धेय चिंतनीय जनक आचार्य प्रवर श्री बाळापूर बाबुळगावकर बाबाजी शास्त्री बाबाजी बाबांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती उपस्थित व्हावं. धन्यवाद, प्रणाम. चला, या ठिकाणी आता धर्मसभेला सुरुवात होणार आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे, अजूनही इतरत्र काही सावलीचा आसरा घेत आहेत, काही बोलतायत सद्भक्त मंडळी, आपण सर्वांनी येऊन मंडपामध्ये बसावं. चला.